नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळ्यातील व्ही पी एस महाविद्यालयाच्या विज्ञान प्रदर्शनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळ्यातील व्ही पी एस विद्यालयात नुकतेच पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शन भरवले होते. पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनात अनेक प्रयोग मांडले आणि सर्वांना त्याची छान माहिती दिली. या प्रदर्शनासाठी विद्याप्रसारणी सभेच्या नियामक मंडळ अध्यक्षा डॉक्टर गरवारे, कार्यवाहक डॉक्टर शेखर गवळी, सहकार्यवाहक भुरके साहेब, तसेच व्ही पी एस शाळा समिती अध्यक्ष भगवान आंबेकर, प्राचार्य महेंद्रकर सर, उपप्राचार्य विसाळ सर, ज्येष्ठ पर्यवेक्षक रसाळ सर, पर्यवेक्षक गजेंद्र गडकर सर, शिक्षण प्रसारक मंडळाच्या डामसे मॅडम, शिक्षकेतर प्रतिनिधी आंबेकर मॅडम यांनी उपस्थित राहून त्यांना मुलांना प्रेरणा दिली. प्रदर्शन यशस्वी होण्यासाठी विज्ञान प्रमुख Kshirsagar sir, Survase sir, Sisode sir, Kadu madam आणि इतर विज्ञान शिक्षकांनी परिश्रम घेतले. डी आर खेडकर यांनी पाचवी ते सातवी आणि व्ही आर खेडकर यांनी आठवी ते नववीचे परीक्षण करून क्रमांक काढले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.